आणि जर तुम्ही सुसंस्कृत असाल तर हजारो कोटी रुपयाचा, कारण अडीचशे एकर जमीन आहे, कारखान्याची इमारत आहे, कारखान्याच्या मशिनरी आहेत, गोडाऊन आहेत आणि स्टाफला राहणाऱ्या सगळ्या क्वार्टर्स आहेत, तर एवढी मोठी प्रॉपर्टी चाळीस कोटीमध्ये घशात घातलेली आहे. तुम्ही जर सुसंस्कृत आणि संस्कारी असाल तर तात्काळ हा कारखाना सभासदांच्या नावावर करून द्याल. तुम्हाला एक रुपये कुणी देणार नाही, कारण त्यांचे सहकारी आहेत विशाल पाटील खासदार आहेत, त्यांनी वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना दत्त ॲग्रो इंडियाला भाड्यानं दिलाय, तर त्यांनी भाडं किती मिळतं सांगावं एका पोत्यामागं किंवा टनेज मागं, आणि मग त्याचा हिशोब करावा एवढ्या वर्षाचं भाडं किती होतंय आणि उरलेले पैसे आणि कारखाना जयंत पाटलांनी आमच्या तालुक्यातल्या सभासदांच्या नावावर करून द्यावा.
काल रात्री जो प्रकार घडला, तुम्ही म्हणताय ज्यांनी हे केलं असेल मी त्यांच्यासोबत आहे, पण रोख तुमच्याकडेच.
असू द्या, त्यांचा कोणाचा रोख कोणाकडे असेल त्याचा मला फरक पडत नाही. आम्ही हे आंदोलन जे लोकांनी सुरू केलंय त्या आंदोलनाच्या मी सोबत आहे आणि त्याचा शेवट लागेपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत राहणार.